Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रभागातील समस्यांचा जनसेवक सुरेश पाटील यांच्या जनसंवादमध्ये भडीमार. लोकप्रतिनिधी, महापालिका प्रशासनावर नागरिकांनी फोडले खापर. पाणी, वीज, स्वच्छता, घंटागाडी, सार्वजनिक आरोग्य, स्वच्छतागृहे, निकृष्ट दर्जाची कामे, अधिकारी आणि ठेकेदाराची मनमानी यासह अनेक मूलभूत सोयीसुविधा आणि प्रश्नांचा नागरिकांनी माजी सभागृहनेता भाजप ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष जनसेवक सुरेश पाटील यांच्या जनसंवादमध्ये भडीमार केला. यावेळी विद्यमान आमदार, महानगरपालिका प्रशासन निष्क्रिय असल्याचा आरोप नागरिकांनी केला. बुधवारी सायंकाळी मानवीनगर हैनाळकर पट्टा येथील लक्ष्मी मंदिरामध्ये जनसंवाद मोहीम पार पडली. यावेळी या परिसरातील नागरिकांनी मूलभूत सेवासुविधा मिळत नसल्याचे आरोप करत महानगरपालिकेवर संताप व्यक्त केले. निराधार योजना, धोकादायक वीज खांब, मंदिराचे सुशोभीकरण, रेशन दुकानातील धान्य, मतदान कार्ड, शासकीय योजनेसह अन्य समस्या, लाभाच्या योजनेची अंमलबजावणी आणि निकृष्ट कामावर आगपाखड करून प्रशासनावरील रोष नागरिकांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी संगीता होसमनी, मंजुळा आलेगाव, सुमन साखरे, अंबिका कोळी, सुवर्णा रानसर्जे, रेणुका चव्हाण, शांताबाई हिंगमेरे, वनिता बिराजदार, अश्विनी यमोल, नेहा गदगमल, ऋषिकेश रानसर्जे, शिवलिंग कोळी, मुरली दिड्डी, शांताबाई हिंगमेरे यांच्यासह नागरिकांनी अनेक समस्या उपस्थित करून सोडवण्याची मागणी जनसेवक सुरेश पाटील आणि अशोक निंबर्गी यांच्याकडे केली. त्यांच्या समस्या ऐकल्यानंतर सोलापूर स्मार्ट सिटी आहे की डर्टी सिटी असा सवाल उपस्थित होत आहे.
असं सरकार नळाचं आहे. परवा दिवशी पाणी पण आले, अर्धा तास पण आले. किती जण लोकांचं तर पाणीच झालं नाही. मग तिकडून इकडून आणलं तर पण त्रास झालाय. जर ताप आलाय, तब्येत बरं नसतं, लहान लेकरं असते तर संघ फिरायला तिकडे इकडे इथं डीडीच्या घराच्या बाजूला तिथं पाणीच आलं परवा दिवशी. लई बारीक केलं आणि त्याने ड्रेनेज केलेलं त्या आतमध्ये एकदम ते पडल्यासारखंच होऊ लागलं. ते काय तर ते व्यवस्थित करा त्याला.
म्हणजे काही जण ऑब्जेक्शन घ्यायला लागलेत असं म्हणायला लागले तर तर म्हणजे घालणार की नाही, क्लिअर करणार की नाही हे आम्हाला शंका वाटायला लागली. हेच प्रॉब्लेम आहे. आणि ज्या काही सरकारी योजना असतील ते आमच्यापर्यंत काहीतरी प्रयत्न करून पोहोचवायला पाहिजे. तर आणि म्हणजे जे काही आता मतदान यादीत नाव नोंदवणे असे काही प्रॉब्लेम असतात म्हणजे यंग लोकां मुलांचे वगैरे, तर ते कुठं लावायला पाहिजे, कुठं सांग, म्हणजे हे असं सांगायला पाहिजे प्रत्येकजण, बाकी काही नाही.
ಗಟ್ರ ಒಂದರ ಮನೆ ಮುಂದೆ ಎಲ್ಲ ತುಂಬ್ಕೋತೈತೆ.
तीन वेळा केले ते पण व्यवस्थित केले नाही. पहिल्यांदा केले
व्यवस्थित केलं नाही, एकीकडे केलं तर एकीकडे ठेवलं त्यांनी. आता दुसऱ्यांदा तर हे गड्डू घालताना पण व्यवस्थित केले नाही. त्यांना तीन वेळा आम्ही फोन करून सारखं बोलवलो की इकडं करा, इकडं करा म्हणून.
असू दे, विजय कोळी असू दे, शरणू मुळ असू दे, आमचं जांभळे असू दे, आमचे सर्वच लोक इथले माझे जवळचे मित्र आहेत, माझे पाहुणे रावळे आहेत. यामुळं मी तुम्हाला सांगतो, इथल्या फेवर ब्लॉकचं काम चांगलं केल्याशिवाय मी राहणार नाही आहे. एक वर्ष अजून दोन वर्ष इलेक्शन आहे का माहीत नाही. कुठलाही नगरसेवक सोलापूर शहरामध्ये जनसेवक आपल्या दारी म्हणलं नाही. मी काय इथलं या नगरसेवक म्हणजे तुम्ही कोणी घाबरू नका, इथलं काय मी मालक पिलक नाही आहे. जनसेवक म्हणजे मी तुमचा नोकर आहे. तुमच्या नोकरासारखं, तुमच्या मुलासारखं, तुमच्या भावासारखं, तुमच्या जावईसारखं काम करायचं माझं काम आहे. इथं कोण तर म्हणत असतील, अरे मी नगरसेवक म्हणजे लय भारी. तू नगरसेवक भारी नाही, तुम्ही निवडून दिल्यावर आम्ही नगरसेवक झाला. मी गेल्या पंचवीस वर्षापासून मला कधी मस्ती किंवा कधी काय घमंड अहंकार आलेला नाही आहे. माझ्या आई वडिलांनी आणि माझे आई वडील तुम्हीच आहात, तुम्हीच मला शिकवला की आपण चांगलं वागलं पाहिजे. त्या पद्धतीनं मी या ठिकाणी काम करलो. ज्यांनी कोणी कचरा उचलत नाही, झाडलोट साफसफाई होत नाही असं आपण तक्रार केलेलं आहे.
संपून दोन वर्ष झाली, सरकार इलेक्शन घेत नाही, का घेत नाही ते अण्णालाच माहीत. पण एकशे सात नगरसेवकांपैकी एक नगरसेवक जिवंत आहे असं आज सगळ्यांनी अभिमानानं सांगावं असं कामगिरी सुरेश अण्णा पाटील करत आहेत. वास्तविक पाहता आता कोणत्याही प्रकारच्या निवडणुका नाहीत. आपल्याकडं आपल्या दारामध्ये पुढारी येतो तो निवडणुकीच्या काळामध्ये, निवडणुका एक महिना असला की लगेच प्रत्येकजण ओळख काढून येतो, नमस्कार चमत्कार सगळंच होतंय. या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्या समस्या आहेत तिथंच राहतात. इथं सगळ्या लोकांच्या समस्या ऐकल्या, कुणाची फार मोठी समस्या नाही, कुणी लाख दोन लाख रुपये मागितलं नाही, प्रत्येकाच्या छोट्या छोट्या समस्या आहेत. सगळ्यात मोठी समस्या पाण्याची समस्या आहे. ही पाण्याची समस्या अतिशय गंभीर आहे. मला आश्चर्य वाटतं, एका बाजूला Solapur Mahanagar Palika स्मार्ट सोलापूर बनवला असं दावा करतंय आणि दुसऱ्या बाजूला लोकांना पाण्यासाठी वणवण भटकावं लागतंय. हे आपल्यासाठी आलेली अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे.